वर्धा जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून विविध विभागांना निधी दिला जातोय. हा निधी कोणत्याही परिस्थितीत शासनास परत न जाता 100% खर्च झाला पाहिजे. या योजनेतून कामे करताना गुणवत्तापूर्वक करा. विकासाची चांगली कामे करून जिल्ह्याचे नावलौकिक कसे करता येईल यासाठी विभागांनी प्रयत्न करावे, अशा सूचना पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केल्या आहेत. नियोजन भवन येथे पालकमंत्र्यांनी मागील वर्षातील सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना, अनुसूचित जाती उपयोजना व आदिवासी उपयोजनेचा झालेला खर्च व या आर्थिक वर्षातील या तीनही योजनेतून मे महिना अखेरपर्यंत झालेल्या खर्चाचा आढावा घेतला आहे.
लोकप्रतिनिधी हे खूप साऱ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, कारण विभाग त्यांना साधं कळवतही नाही की याचं उद्घाटन आहे किंवा भूमिपूजन आहे. परस्पर अनेक कामं त्या ठिकाणी केले जातात, पण किमान त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीचा बोर्ड हा त्या ठिकाणी लागला पाहिजे, याची काळजी सगळ्या विभागातल्या, कारण तशा शासनाच्या गाईडलाईन्स, शासनाची सूचना आहे, त्याच्यामुळे याची काळजी सर्व विभागाने त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी. ठीक आहे.
एक बोर्ड.